नमस्कार. गुढीपाडवा जवळ येत आहे आणि त्यानिमित्ताने मला रिक्वेस्ट येत आहेत की झेंडूच्या फुलांची आणि आंब्याच्या पानांची जी तोरणं दाराला लावतो आपण त्याच्याऐवजी ही क्रोशाची आपण करू शकतो का त्याच्यासारखीच. अशा प्रकारचं मी एक झेंडूचं फूल आत्ता दाखवते आहे. या पहिल्या व्हिडिओमध्ये मी झेंडूचं फूल दाखवते आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये झाडाचं पान म्हणजे आंब्याच्या झाडाचं पान दाखवेन आणि तिसरा व्हिडिओ करेन त्याच्यामध्ये मग त्याचं तोरण कसं बनवायचं, एकसंध त्याला जुळवायचं कसं ते पाहूयात आपण. हे फूल करताना आपण आधी ह्याच्या पिवळी जी लोकर आहे केशरी रंगाची घेतली लोकर तर जास्त छान दिसेल, केशरी झेंडूचं फूल मस्त दिसेल. माझ्याकडे हा रंग आत्ता अवेलेबल होता. सुरुवात करूया आपण. आधी मॅजिक सर्कल करून घ्यायचं आहे आणि मॅजिक सर्कल येत नसेल समजा तर स्लिप not घालायची, एक दोन तीन आणि चार साखळ्या घ्यायच्या. चार साखळ्या घेऊन पहिल्या साखळीमध्ये खांब घालायचे, हे असं आपण करू शकतो. पण मला ह्या मेथडपेक्षा सुद्धा मला मॅजिक सर्कल करून म्हणजे हा जो इथला मधला जो आहे तो कमी जास्त नाही करतात, आपला हा फाकत जातो पहिला पहिली साखळी जी आहे ती, त्याहीपेक्षा मला सोपं वाटतं आणि छान वाटतं ते मॅजिक सर्कल. तर मॅजिक सर्कल करताना आधी असं धरायचं, लोकर टर्न करून घ्यायची, एकावर एक उलटी ठेवायची आणि हुक यातून घालून हे असं काढायचं बाहेर. आणि आता त्याची गाठ न बांधता हे असंच ठेवायचं, गाठ ओढून म्हणजे हे टोक त्याचं शेपटीकडचं टोक ओढून नाही घ्यायचं. तिथूनच आपण एक दोन साखळ्या घेतल्या आणि याच्यामध्ये आता आपल्याला फूल किती लहान मोठं कसं करायचं आहे आपल्याला त्याप्रमाणे खांब घ्यायचे, खांब घालायचे यामध्ये. हा तिसरा, तेरा, चौदा, पंधरा. आता इथे मी असे पंधरा खांब याच्यात घालून घेतले त्याच्यामध्ये. त्याचा गोल करणं अतिशय सोपं आणि खूप मजेदार गोष्ट असते. फक्त हे शेपटीकडचा भाग असा ओढून घेतला की हा असा गोल तयार होतो, असा गोल तयार झाला. तर हे फूल करताना मी पंधरापेक्षा जास्त खांब याच्यामध्ये घेतले होते, साधारण वीस वगैरे घेतले की जरा आणि मोठं फूल होतं.
O C C O
पहिले जे दोन खांब घेतले होते त्याच्यामधल्या वरच्या खांबामध्ये आपण
K R R T N
घालून घ्यायचं आहे आणि स्लिप स्टिच करायचं. स्लिप स्टिच म्हणजे नुसतं काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला हा गोल तयार झाला. आता हा जो गोल तयार होतो आपला, आता आपण सुरुवात करणार आहोत ते इथून इथून पेटल्स तयार करायचे. तर आपण हे स्लिप स्टिच करून घेतले आता पहिल्या खांबाला.
संपलं.
आता दोन साखळ्या घ्यायच्यात आणि हा जो मधला गोल आहे आपला, आता हा तर कितीही मोठा होऊ शकतो आपला आणि आपण कमी करू शकतो त्याला हे ओढून मॅजिक सर्कलमध्ये.
एक
हाच फायदा आहे म्हणून आधी मॅजिक सर्कल घ्यायचं घेताना. आता या पहिल्या गोलात परत उलट आत जायचं आपल्याला, पण आता बाहेर होतो, इथून आपण आत जाणार आहोत. तिथे परत एक स्लिप स्टिच म्हणजे असं स्लिप स्टिच करून घ्यायचं आतमध्ये. अशा साखळ्या घातल्या आणि इथून परत आपण आत गेलो. आत गेल्यावर आता परत पाच साखळ्या घालायच्यात आपल्याला, एक दोन तीन चार आणि पाच. आता हे जे पेटल्स आहेत ते आपण सगळीकडे सारखेच करणार आहोत. पाकळ्या ज्या करायच्या आहेत त्याच्या त्या
पाय वर आणि खाली आहे.
पाच केल्या म्हणजे इथून दुसऱ्या साखळीत
काय पाय मी तर वाढूचे आणि हे
आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत.
नाही पाय
नंतर अर्धा खांब पुढच्या दोन साखळ्यांमध्ये अर्धा खांब घालायचा आहे
मी वाढू दे वाढूच फक्त वापरते झोप टाकलाय.
आणि जी पहिली साखळी आहे म्हणजे आता इथून उलट येताना शेवटची साखळी, तिथे एक सिंगल क्रोशा म्हणजे मुका खांब घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला परत स्लिप स्टिच, एक खांब सोडून परत एक स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे मधल्या जागी. ही झाली आपली पहिली पाकळी तयार. पंधरा खांब आहेत त्यामुळे चौदा पाकळ्या तयार होतील आपल्या, त्या करून घ्यायच्या आहेत तशा. आता परत स्लि स्लिप स्टिच झाल्यावर एक दोन तीन चार आणि पाच, पाच घेतले. दुसऱ्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे, म्हणजे पाकळीला जे टोक असतं ते टोक तयार होतं, असं असं टोक तयार होतं पाकळीला.
तिने तिला
आणि त्याच्यानंतर अर्धा खांब पुढच्या दोन साखळ्यांमध्ये घ्यायचा आहे. हा पॅटर्न माझ्या स्वतःचा आहे, मी स्वतः तयार केला आहे. आणि मग पहिल्या साखळीमध्ये आपल्याला मुका खांब घालून घ्यायचा आहे. आता एक खांब सोडून परत इथे मध्ये जायचं आहे आणि ह्या मधल्या सर्कलमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. हे स्लिप स्टिच करून घेतलं, ही झाली दुसरी पाकळी तयार. अशी आपल्याला पाकळ्या तयार करत जायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, अशा तीन पाकळ्या झाल्यात. आपल्याला ह्या सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत चौदा. तर त्या पाकळ्या झाल्या की आपण परत भेटूयात.
नहीं अंकल, ये
तेरा पेटल्स झालेत. आता शेवटची पाकळी आपली राहिली आहे. शेवटची पाकळी, पाकळ्या जशा जास्त जास्त वाढत जातील तसं थोडंसं आपल्याला हा मधला सर्कल आहे तो मोठा, म्हणजे तो गोल मधला जो आहे मॅजिक सर्कलचा तो वाढवून घ्यावा लागेल. वाढतोच म्हणजे तो नॅचरली चालेल आपल्याला, नंतर तो ओढून परत बारीक करता येणार आहे, त्यामुळे त्याची फारशी काळजी करायची नाही. आता शेवटचं पेटल, पाकळी आपली, आणि प्रत्येक पाकळी या फुलाची ही पाच साखळ्यांची आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच साखळ्या. आणि त्यापैकी पाच साखळ्या झाल्यानंतर दुसऱ्या साखळीमध्ये आपण स्लिप स्टिच करत आहोत, स्लिप स्टिच. त्याच्यानंतर दोन अर्धे खांब, एक, दोन अर्धे खांब आणि शेवटच्या खालच्या साखळीमध्ये एक मुका खांब. अशा प्रकारे आपला इथे जोडून घ्यायचं आहे हे स्लिप स्टिचनी. आणि आपण इथे परत आपल्या पहिल्या ठिकाणी आलो जिथे आपण दोन साखळ्या घेऊन आतमध्ये आलो होतो. हे जे खालचं सर्कल आहे आपलं ओरिजिनल सर्कल तयार करून घेतले आपण, हे तिथे आलो होतो आपण. आता
मेरे बिस्किट है पापले,
परत दोन साखळ्या घ्यायच्या, दोन साखळ्या घेऊन आपण बाहेरच्या सर्कलला सर्कलच्या एका साखळीमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे.
पगली पगली अरे पगली
तर पाहूया, आता हे झालं आपलं आतलं सर्कल तयार. हा पहिला लेयर झाला आपला पाकळ्यांचा, सुंदर दिसतोय. आणि हे ओढून घेतलं शेपटीकडची जी बाजू आहे आपली ती ओढून घ्यायची, सगळं एकत्र छान दिसेल, असं छान दिसतं ते. ह्या आता ह्या ज्या साखळ्या दिसत आहेत आपल्याला बाहेरच्या सगळ्या, ह्या प्रत्येक साखळीमध्ये आपण एक एक पाकळी तयार करून घ्यायची आहे प्रत्येक साखळीमध्ये. म्हणजे आता परत आपल्या इथे चौदा झाल्या आतमध्ये, कारण मध्ये प्रत्येक खांबाच्या मध्ये घातलं आपण. आता इथून बाहेरून करणार त्यामुळे पंधरा, आणि काही जणांना वाटलं की आपण थोडं जास्त करावं तर आधेमध्ये एक तीन साखळ्यांनंतर एका साखळीमध्ये दोन पाकळ्या केल्या तरी चालणार, ते थोडंसं दाट दाट होईल आणि जास्त छान दिसेल. करून पाहायचे वेगवेगळे प्रकार. इथे कुठलाही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे की इतकंच केलं पाहिजे तितकंच केलं पाहिजे. आपल्याला जी आवड आहे, जसं आवड आहे करून पाहायचं आणि त्याप्रमाणे चेंजेस करायचे. हे एक गाईडलाईन म्हणून आपण घेऊयात हा माझा पॅटर्न, किंवा जसाच्या तसा केला तरी सुंदर दिसणारच आहे, प्रश्नच नाही. तर आपण परत घालून घेऊयात. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पहिल्या दुसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच केले आपण. स्लिप स्टिच म्हणजे आपण हुक इन्सर्ट करायचं, हुक आतमध्ये घ्यायचं, त्या साखळीमधनं आपण साखळीमध्ये घालायचं, साखळीमधनं काढून घ्यायचं आणि दोनाचा एक केला की आपण तो मुका खांब होतो, पण तो आत घेतल्यानंतर तो तसाच्या तसाच बाहेर काढून घ्यायचा आहे ह्याच्यातून, त्याला स्लिप स्टिच म्हणतात. तर आता पहिली स्लिप स्टिच झाली आपलं. आता अर्धा खांब, अर्धा खांब म्हणजे तीनाचे दोन, तीनाचा एक करायचा. साधारण हे तीनाचे दोन, दोनाचा एक म्हणजे खांब, हे असा प्रकार बरेचदा लक्षात राहतो. हे झाले दोन आणि आता इथे एक मुका खांब घ्यायचा आपल्याला. दुसऱ्या साखळीमध्ये आता आपण स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि इथून परत आता पाच खांब घ्यायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपला हा दुसरा लेअर जो आहे पाकळ्यांचा, पंधरा पाकळ्यांचा, पंधरा खांब घेतले होते आपण इकडे, त्यामुळे पंधरा वरच्या ज्या पाकळ्या आहेत त्याही तयार झाल्या. आता हे असे दोनच लेअर ठेवले तरी देखील चालणार आहे. दुसरा लेअर जो आहे तो आता आपण मधून घ्यायचा आहे. पोस्ट डी सी जो करतो त्यासारखा करायचा आहे. फुलाची मागची बाजू, हे जे खांब आहेत ह्या खांबाच्या मध्ये त्या खांबामधून मागे इन्सर्ट करायचं आहे आणि तिथे एक स्लिप स्टिच घेतला तरी चालेल तिथे किंवा डायरेक्ट मुका खांब घातला तरी चालेल. मुका खांब घ्यायचा एक, म्हणजे थोडीशी आणखी लेंथ येईल त्याला, त्यासाठी एक दोन तीन चार पाच. यामध्ये इथे परत सगळ्या पाकळ्या सारख्याच. दुसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करायचं, नंतर दोन साखळ्यांमध्ये अर्धा खांब, दोन अर्धे खांब झाले, त्यानंतर एक मुका खांब आणि मग दुसऱ्या साखळीमध्ये जायचं आहे. इकडची दुसरी साखळी आपली, साखळीची मागची बाजू आहे आपली ही, ज्या पंधरा साखळ्या घेतल्या होत्या आधी त्याच्या त्या मागच्या बाजूमध्ये जाऊन परत एक सिंगल क्रोशे करायचा तिकडे. आणि आता एक दोन तीन चार पाच साखळ्या, स्लिप स्टिच, दोन अर्धे खांब, एक मुका खांब झाले. आणि त्यानंतर आता परत दुसऱ्या नेक्स्ट ह्याच्यामध्ये खांबामध्ये, पुढच्या खांबामध्ये जायचं, परत एक मुका खांब, त्यानंतर पाच साखळ्या, दोन तीन चार पाच. ते लक्षात ठेवायचं की आपण आधी पुढच्या बाजूनी वर्कआउट केलं सगळं, पुढचा गोल पूर्ण केला, त्यानंतर हा मधला गोल केला, तो बाजूनी केला, हा मधून केला, हा बाजूच्या खांबांच्या खांबांच्या पुढच्या बाजूने हे घेतलं, खांबांच्या बाजूनी म्हणजे जे खांबांच्या साखळ्या तयार झाल्या होत्या त्याच्यातून हा दुसरा घेतला आणि खांबाच्या मागच्या बाजूने आपण आता तिसरा लेअर तयार करतोय. आता हा लेअर पूर्ण झाला की परत एकदा भेटूयात आपण. आता आपला इथे तिसरा लेअर पूर्ण होतोय. आता हे जे मधलं आहे म्हणजे फुलाचा मागचा भाग हा करून घ्यायचा आहे. आता हे करताना आपण हे जे पंधरा खांब घातलेत आपण एकाआड एका खांबामध्ये घालून असे सात मध्ये घालून घ्यायचेत आपल्याला. पण त्याआधी हा जो वरचा आलेला भाग आहे तो तयार करायचा. तर कुठेही मी हा वेगळा आणि हा वेगळा नाही केला आहे, करता करताच केलं आहे, कुठेही जॉईन नाही केलेलं मी ते. पाहूयात कसं करायचं ते.
त्यासाठी ग्रीन कलरची हिरव्या रंगाची लोकर घ्यायची. आता रंग हे आपल्याला कुठले आवडतील, झेंडूच्या फुलांमध्ये पण अनेक प्रकारचे शेड्स आहेत, तर त्याप्रमाणे घ्यायचं आपल्याला जसा योग्य वाटेल त्याप्रमाणे. आता हे मागून हे पुढून आपण हुकात घ्यायचे, मागे घालायचे, पुढून मागे जायचे हुक घेऊन, आणि ही जी लोकर आहे ती पुढे खेचून घ्यायची, पुढे आणायची, मागून पुढे, अशी आपण ती मागून पुढे आणली आहे लोकर. दोन फूट एक बाहेर आणली अशी, परत एक मॅजिक सर्कल घेणार आहोत. अशी जी लोकर धरायची तिला असं करून घ्यायचं आहे, फोल्ड करायचं ते एकावर एक, इथे असं एकावर एक होतं ते क्रॉस करून घ्यायचं आहे. हात लोकर घ्याय घ्यायची आहे, हे करायचं आहे. जनरली असं केल्यानंतर आपण काय करतो, या बाजूनी पुढचे खांब किंवा काय जे घ्यायचं असेल ते घेतो. तसं न करता आता ही शेपटीकडची बाजू आहे त्याच्याने घ्यायचं आहे. ती शेपटीकडची बाजू वापरून आपण आता खांब घालून घ्यायचे आहेत, एक दोन, त्याच्यानंतर खांब घालून घ्यायचे आहेत किंवा अर्धे अर्धे खांब घालून घेऊयात. चार, पाच, सहा, सात, आठ, बास झाले. पण असं ओढून घेतलं इथे. तर दुसरी बाजू म्हणजे वर्किंग जी आधी असते ती बाजू ओढून घ्यायची आपण, आणि इथे एक स्लिप स्टिच करून घ्यायचं पहिल्या साखळीमध्ये घालून स्लिप स्टिच करून घ्यायचा आणि हा काढून घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, तर हा आपला गोल तयार झाला आहे. आता पुढून मागे घेतला असल्या कारणाने आपण ह्याला असाच्या असा मागे घेऊ शकतो, मागे खेचून घ्यायचं फक्त ह्याला. आता हे जे आहे शेपटीकडचा भाग ज्याच्याने आपण हे सगळं तयार केलं ते मागच्या बाजूला घ्यायचं आहे. हे सुईमध्ये ओवून घेऊयात आपण. अगदी साधी सरळ आणि सोपी अशी पद्धत माझी आहे असं मला वाटतं, जेणेकरून फार इकडे हा भाग वेगळा करून घ्या आणि तो भाग त्याला मग जोडा वगैरे असं मी काही फार करत बसत नाही. शक्यतो ते करता करताच जितकं छान प्रकारे दिसतं ते ते उत्कृष्ट वाटतं. तर हा मागचा भाग झाला.
हा मागचा भाग इथे आला आणि हे इथे झालं आपलं तयार. म्हणजे आता ह्याला वेगळं काही ओवून घ्यायची वगैरे याची काहीच आवश्यकता नाही. फारच सुंदर दिसते आपलं हे फूल. आता ह्या मागच्या बाजूला काय करायचं ते पाहू. हे जे असं देठ आहे जे आपण फुलाला असतं, झेंडूच्या फुलाला असतं, आणि इथून आपण ओवून आपण तोरण तयार करतो, जे खरं फुलांचं तोरण तयार करतो ते अशा प्रकारे करतो आपण. तसं करून घ्यायचं आपण. तर हे जे मागे आले आणि आपण तो मधला सर्कल बंद करून घेतला, मॅजिक सर्कल, एक फक्त गाठ मारून घ्यायची इथे मध्ये बाजूला गेलं म्हणजे. आता हे जे टोक आहे आपल्या आलेलं, म्हणजे जी वर्किंग यान आहे आपली पूर्ण आलेली, तर याच्यामध्ये एका खांबामध्ये आपण आधी हुक इन्सर्ट करून घ्यायचं आहे. एका खांबामध्ये हे जे हुक जे इन्सर्ट केलं आहे त्यामधून आता ही ग्रीन यान बाहेर काढायची आहे. ओके, प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचं हे जे आहे हे आत आलं पाहिजे, म्हणजे मागे घ्यायचं प्रत्येक वेळेस. त्यानंतर एक एक खांब सोडून द्यायचा त्याच्या शेजारचा, आणि शेजारचा एक खांब खोड सोडून द्यायचा, दुसऱ्या खांबामध्ये परत इन्सर्ट करायचा आहे, एक मुका खांब घालून घ्यायचा, परत एक खांब सोडून द्यायचा आहे, त्याच्या दुसऱ्या खांबामध्ये घालायचा आहे. थोडं घट्ट वाटतं पण जमेल ते, म्हणजे जमतंच. परत एक खांब सोडायचा आहे आणि दुसऱ्या खांबामध्ये इन्सर्ट करून घ्यायचं आहे, घालून घ्यायचं आणि मुका खांब घालायचा आहे, सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे, एक खांब सोडायचा आहे, परत दुसऱ्या खांबामध्ये. असे पंधरा खांब आपले आहेत, म्हणजे सात होणार आहेत आपले, सात साखळ्यावर दिसतील आपल्या, अशा सात मुके खांब दिसतील. म्हणजे आपण इथे कुठेही शिवण ठेवलेली नाही आहे, एकसंध आहे. एक सोडायचा आहे आणि परत इकडे यायचं, म्हणजे आपण पहिल्या साखळीच्या जवळ आलेलो आहोत आता. आता ही जी पहिली साखळी आहे तर प्रत्येक वेळेस हा आपलं मध्ये आलेलं आहे, म्हणजे मध्ये हाईड होणार आहे, लपलं जाणार आहे ते. आता पहिला पहिली साखळी आपली आली जी खांबामध्ये घालून घेतली, त्याच्यामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आपण.
स्लिप स्टिच केल्यावर उंची द्यायची एक, एका साखळीची एक साखळी घालून घ्यायची. आणि आता मग परत त्याच साखळीमध्ये जिथे स्लिप स्टिच केले त्याच साखळीमध्ये परत एकदा एक साखळी घालून घ्यायची आहे. नंतर त्याच्या शेजारच्या अशा पण घालून घ्यायचं आहे. हे मध्ये येईल असं बघायचं प्रत्येक वेळेस. त्याच्या शेजारच्या साखळीमध्ये घालून काढायचं आहे. परत त्याच्या शेजारची साखळी ही या साखळीत घालायचं आहे, त्याच्या शेजारच्या साखळीत घालायचं आहे. असं करत करत आपण आता पहिल्या साखळीमध्ये परत दुसऱ्या राऊंड जे आहे त्याच्यामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आता एका दुसरीमध्ये गाळत जायचं आपल्याला हे करताना, म्हणजे कमी होईल ते. एक कमी करायचं आता एक आणि दोनमध्ये दुसऱ्यामध्ये पण घालायचं आणि दोनाचा एक म्हणजे कमी करून घेतला आपण. तसंच आता एक दोन कमी झालं. जे सात टाके होते त्याचे आपले आता तीनच टाके साधारण आपण करणार आहोत. एक दोन कमी झालं. आणि मग आता स्पायरली आपण परत आधीचं घातलं आहे त्याच्यामध्ये घालत जायचं. साधारण अगदीच वरच्या साख्यांमध्ये गेलं पाहिजेच असं काही नाही आहे. शेजारच्या साखीमध्ये घालून स्टिच करून घ्यायचं आहे. स्पायरली आपण कमी करत जायचं त्यांना असं. मग त्यानंतर या दोन्हीच्या मध्ये घेऊन एक स्लिप स्टिच करायचं आहे आणि कापून घ्यायचं आहे आपण.
अशा प्रकारे आपलं हे फूल तयार झालं छानपैकी. हां, हे लगेच काही काढण्याची घाई करायची नाही, कारण जेव्हा आपण तोरण करू तयार तर ते ही अशी सगळी फुलं एकत्र होतील आपली आणि तेव्हा मग छानपैकी मग ते करता येईल आपल्याला. मग आत्ताच घाई करायची नाही ते कापण्याची. अशा प्रकारे फुलं करून घ्यायची आपल्याला. साधारण तीन फुटाचं दार असतं, तर तीन फुटामध्ये एका फुटाला तीन फुलं लागतील साधारण, असा विचार करायचा. दहा ते बारा फुलं करून घ्यायची तयार अशी. पाहूयात आता आपण ते. आणि त्यानंतर आपल्याला अशी पानं करून घ्यायची आहेत, अशा प्रकारचे आंब्याची पानं करून घ्यायची आणि ती मध्ये अशी ठेवली की छान प्रकारे तोरण दिसेल. पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे पान कसं करायचं ते. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच तुमच्या रिक्वेस्ट पाठवत जावा.